पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक टोमॅटो आडत्याचे जवळपास 300 शेतकऱ्यांचे अंदाजे 2.5 कोटी रुपये बाकी असल्याने 4 महिन्यांपासून शेतकरी वैतागले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन सुरू केलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासून शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली असूनही अद्यापही या संदर्भात कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त झाल्याचं बघायला मिळत आहे.
ज्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल 5 महिन्यापासून 3 कोटी रुपये साधारण 300 शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते. मग आम्ही तरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्काने मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही 2 तासापर्यंत, आम्ही 4 महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठली याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
NCN न्यूजसाठी तुषार झेंडफळे, निफाड.